नमस्कार शेतकरी आणि कारागीर बांधवांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सध्या संपूर्ण भारतात गाजत आहे. पण अजूनही अनेक लोकांच्या मनात गोंधळ आहे की पैसे कधी येणार, ट्रेनिंग कुठे होणार आणि कर्ज नक्की कसं मिळणार. आजचा हा एकच व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला या योजनेबद्दल दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. आज आपण फॉर्म भरण्यापासून ते 15,000 रुपये हातात मिळेपर्यंतचा संपूर्ण प्रवास पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी हे समजून घेऊया की हा लाभ कोणाला मिळणार आहे. सरकारने 18 पारंपरिक व्यवसायांची निवड केली आहे. सुतार, लोहार, कुंभार, चर्मकार म्हणजेच चांभार, गवंडी, विणकर, शिंपी म्हणजेच टेलर, न्हावी, मूर्तिकार, माळी म्हणजे हार बनवणारे, धोबी, कोळी म्हणजे जाळी विणणारे, तांबट आणि इतर कारागीर. जर तुम्ही यापैकी कोणतंही काम करत असाल तर तुम्ही पात्र आहात. या योजनेत तुम्हाला काय काय मिळते हे समजून घ्या. पहिला टप्पा, स्किल सर्टिफिकेट. नोंदणी केल्यावर तुम्हाला केंद्र सरकारचे अधिकृत ओळखपत्र आणि प्रमाणपत्र मिळते, ज्यामुळे तुम्ही सरकारी कारागीर म्हणून ओळखले जाता. दुसरा टप्पा, मोफत ट्रेनिंग. तुम्हाला 5 ते 7 दिवसांचे बेसिक ट्रेनिंग दिले जाते. जर तुम्हाला जास्त शिकायचे असेल तर 15 दिवसांचे ॲडव्हान्स ट्रेनिंगही मिळते. तिसरा टप्पा, 500 रुपये रोज. ट्रेनिंगला गेल्यावर तुमचे रोजचे काम सुटते म्हणून सरकार दररोज 500 रुपये तुमच्या खात्यात जमा करते. म्हणजेच 7 दिवसांचे 3500 रुपये तुम्हाला मोफत मिळतील. चौथा टप्पा, 15,000 रुपयांचे टूल किट. ट्रेनिंग संपल्यावर तुम्हाला तुमचे साहित्य खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयांचे ई-रुपी वाउचर दिले जाते. हे पैसे रोख न मिळता मोबाईलवर QR code स्वरूपात येतात, जेणेकरून तुम्ही फक्त अवजारेच खरेदी करू शकाल. अनेकांना आपला छोटा व्यवसाय मोठा करायचा असतो, त्यासाठी सरकार विनातारण कर्ज देते. पहिला हप्ता 1 लाख रुपये, 18 महिने मुदत. दुसरा हप्ता 2 लाख रुपये, 30 महिने मुदत. व्याजदर फक्त 5%, जे कोणत्याही बँकेच्या तुलनेत सर्वात कमी आहे. जर तुम्ही वेळेवर हप्ते भरले तर व्याजात आणखी सवलत मिळते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैसे कधी येणार? मित्रांनो, याची कोणतीही फिक्स तारीख नसते. याची प्रक्रिया अशी आहे. 1. अर्ज पडताळणी. तुमचा अर्ज आधी ग्रामसेवक, मग जिल्हाधिकारी आणि शेवटी केंद्र सरकारकडे जातो. याला L1, L2 आणि L3 म्हणतात. 2. ट्रेनिंगचा कॉल. पडताळणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमच्या जवळच्या ट्रेनिंग सेंटरमधून फोन येतो. 3. वाउचर वितरण. तुमचे ट्रेनिंग ज्या दिवशी संपते त्या दिवसापासून पुढच्या 7 ते 10 दिवसात तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर 15,000 रुपयांचा कोड येतो. त्यामुळे तुमचे ट्रेनिंग कधी होते यावर तुमची तारीख अवलंबून आहे.
अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे ही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक असलेला, रेशन कार्ड अनिवार्य, बँक पासबुक, जातीचा दाखला असल्यास. अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या CSC केंद्रावर जावे. तर मित्रांनो, ही होती पीएम विश्वकर्मा योजनेची खडान्ने खडा माहिती. जर तुमचा अर्ज पेंडिंग दाखवत असेल तर थोडी वाट पहा, लवकरच व्हेरिफिकेशन पूर्ण होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच खात्रीशीर माहितीसाठी माझी योजनाला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन योजनेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.